पती पत्नीच्या नात्यातील एक हादरवणारी घटना समोर आली आहे. यात पत्नी मेहर जहाचा खरा चेहरा समाजासमोर उघड झालाय. तिनं स्वतःचा पती मन्नान जैदीसोबत अशा अमानुषतेच्या परिसीमा ओलांडल्या आहेत की कुणालाही लाज वाटेल. हे वास्तव सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्यानंतर कुटुंबियांना खात्री पटली आहे. पतीनं बेडरूममध्ये कॅमेरे लावले होते आणि त्याची कुणालाच कल्पना नव्हती. या सीसीटीव्हीचं फुटेज आता व्हायरल होतंय, ज्यामध्ये सून आपलेच पती मन्नान जैदीचा छळ करताना स्पष्ट दिसतीये. सर्वात आधी तिने प्रेमाचं नाटक रचत आपल्या पतीसोबत लग्न केलं. मुस्लिम परंपरेनुसार दोघांचाही निकाह लावून देण्यात आला. मात्र त्यानंतर तिनं अमानुषतेच्या सर्व सीमा ओलांडल्या. उत्तर प्रदेशातील बिजनौर जिल्ह्यातील चक महमूद साणी गावातील ही घटना आहे. पीडित पतीच्या वडिलांच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी सुनेविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पीडित पतीच्या वडिलांनी सांगितलं की लग्न झाल्यापासून मन्नानचं आयुष्य भयानक झालं. रोज पत्नी मन्नानला मारहाण करायची. शेवटी बेडरूममध्ये त्यानं कॅमेरे लावले, ज्याची मेहरला माहिती नव्हती. त्यानंतर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात पत्नीचं जे कृत्य कैद झालंय त्यावर विश्वास बसणार नाही. सर्वात आधी तिनं पतीला दुधात नशेच्या गोळ्या देऊन त्याचे दोन्ही हात बांधून अमानुषतेची परिसीमा ओलांडली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये सून पतीवर जनावराप्रमाणे अत्याचार करताना दिसतीये. कुटुंबियाच्या म्हणण्यानुसार पतीला बेशुद्ध केल्यानंतर तिने मन्नानच्या शरीराचे नाजूक भाग सिगारेटनं अनेक वेळा जाळले. पती वेदनेनं ओरडत राहिला, मात्र क्रूर सून आरामात सिगरेट ओढत होती. एवढंच नव्हे तर हातातील चाकूने अनेक अनेक ठिकाणी वार करत तिनं पतीला जखमी केलंय. पीडितेचे पती रुग्णालयात दाखल असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. एसपी पूर्व बिजनौर धरमसिंह मार्शल यांनी सांगितलं की पीडित पतीच्या वडिलांच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी पत्नीविरुद्ध गंभीर कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय. अटक करून तिची तुरुंगात रवानगी करण्यात आली आहे.